ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत गळा चिरून पोलीस रेकॉर्डवरील तरुणाचा निर्घृण खून, दोघा संशयितांना अटक, एक जण फरार. गाडीचे हप्ते भरण्यावरून झालेल्या वादातून रोहित बाळू तडाखे वय 25 राहणार साईट नंबर 102 याचा तिघांनी धारदार शस्त्रांनी वार करून गळा चिरून निर्घृणपणे खून केल्याची घटना शुक्रवारी रात्री उघडकीस आली. साईट नंबर 102 परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे ही घटना घडली. या प्रकरणी मृताची आई श्रीमती राधा बाळू तडाखे वय 40 यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी राहुल विनोद पाथरवट, संदेश विनोद पाथरवट या दोघांना गावभाग पोलिसांनी अटक केली असून नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर तिघे राहणार साईट नंबर 102 हे फरारी आहे. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मूळचा जाधव मळा परिसरात राहणारा रोहित तडाखे हा काही महिन्यांपासून साईट नंबर 102 मधील रमाई आवास घरकुल योजनेतील घरात घुसखोरी करून राहत होता. याच परिसरातील राहुल पाथरवट याच्याशी रोहित याचा 6 महिन्यापूर्वी वाद झाला होता. राहुल पाथरवट याने रोहित तडाखे याच्या नावे कर्ज प्रकरण करून दुचाकी घेतली होती, परंतु त्या दुचाकीचे हप्ते राहुल यांनी न भरल्याने त्याच्या वसुलीसाठी बँकेचे लोक रोहित याच्या घरी येत होते. सततच्या या तगाद्याला रोहित त्रासला होता. या संदर्भात रोहित याने राहुल याच्याकडे तू गाडीचे हप्ते का भरत नाहीस अशी विचारणा केली. त्यावरून रोहित व राहुल यांच्यात जोरदार भांडण झाले होते. त्यातूनच राहुल व संदेश पाथरवट आणि शंकर जावीर या तिघांनी रोहित याला जीवे मारण्याची धमकी दिली होती. पूर्वीच्या भांडणाच्या वादातून शुक्रवारी रात्री पुन्हा रोहित व राहुल यांच्यात वाद झाला. त्या वादातूनच राहुल, संदेश व शंकर या तिघांनी धारदार चाकूने रोहित याच्यावर हल्ला केला. यामध्ये रोहित याच्या दंडावर व गळ्यावर वर्मी घाव बसल्याने रोहित याचा जागीच मृत्यू झाला. हल्लेखोरांनी रोहित याचा गळा इतका चिरला होता की त्याच्या कंठाचे हाड दिसून येत होतं. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण खानापुरे आदींनी घटनास्थळी धाव घेत माहिती जाणून घेतली. त्यामध्ये तिघांनी हल्ला करून रोहित याचा खून केल्याचे निष्पन्न झाले. रोहित याच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून गावभाग पोलिसांनी राहुल पाथरवट, संदेश पाथरवट व शंकर जावीर या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. यातील संशयित राहुल पाथरवट हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर गावभाग, शिवाजीनगर, शहापूर व हुपरी पोलीस ठाण्यात विविध स्वरूपाचे 7 गुन्हे दाखल आहेत. या खून प्रकरणी गावभाग पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत राहुल आणि संदेश या दोघांना अटक केली आहे. तर तिसरा संशयित फरारी शंकर जावीर आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.